नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहे मारुती सुझुकी Ertiga model 2013 ending, first ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचा इन्शुरन्स फुल आहे. तुम्ही पाहू शकता गाडीची कंडिशन. गाडीचे सर्व चारही टायर 70 ते 80% आहे. गाडीला कुठंही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. गाडी पूर्ण सील टू सील आहे. पहिल्या मालकाने पूर्ण अशी जुनून गाडी वापरलेली आहे. पहिला मालक हा लेडीज असल्यामुळं गाडी जास्त वापर झालेला नाही आहे. गाडी ओरिजिनल 68,000 किलोमीटर चाललेली, शोरूम हिस्ट्री. शोरूममध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकतात. चारही बाजू सील टू सील आहे. गाडी VDIमध्ये. चारही बाजू तुम्ही चेक करू शकता. गाडी पूर्णपणे सील टू सील आहे. कुठेही गाडीला डेंटिंग वगैरे केलेलं नाही. पाहू शकता, चारही टायर बटन आहे. पूर्ण अशी फुल कंडिशनमध्ये गाडी. गाडीला घेऊन एकही रुपया खर्च करायची गरज नाही आहे. DDIS diesel इंजिनमध्ये, 4 सिलेंडरमध्ये गाडी आहे. तुम्ही ग्राउंड क्लिअरनेस पाहू शकता. गाडीचा ग्राउंड क्लिअरनेस जवळजवळ 185 mmच्या आसपास गाडीचा ग्राउंड क्लिअरनेस आहे. त्याच्यामुळे कुठं टेकण्याची पण जास्त चान्सेस नाही आहे. तुम्हाला गाडीचे इंटेरियर पण दाखवतो. इंटेरियर पण एकदम असं क्लीन असं इंटेरियर आहे गाडीचं पूर्णपणे. 66,000 गाडी शोरूम हिस्ट्री किलोमीटर चाललेली आहे. कुठंही कोणताही पीस चेंज नाही गाडीमध्ये. इंटेरियर पण पाहू शकता तुम्ही, एकदम असं चकाचक असं इंटेरियर आहे गाडीचं. गाडीचे किलोमीटर तुम्हाला दाखवतो. पूर्णपणे असे ओरिजिनल असे किलोमीटर आहे गाडीचे. 68,809 किलोमीटर गाडी चाललेली आहे. पूर्ण शोरूम हिस्ट्रीमध्ये, एकही किलोमीटर रिवर्स मारलेलं नाही. गाडी मॅन्युअलमध्ये पाहू शकता. गाडीला AC, power steering, power window, music system पूर्ण इन्स्टॉल आहे. म्हणजे घेऊन तुम्हाला एकही रुपये खर्च करायची गरज नाही आहे. इंजिन तुम्ही पाहू शकता. दोन्ही ॲप्रॉन बघा, ॲप्रॉन बघा. ॲप्रॉन कुठंही टचअप वगैरे नाही, कुठं बनवलेलं वगैरे नाही. गाडी पूर्ण ओरिजिनल आहे. गाडी कुठंच लिकेज नाही आहे. 4 सिलेंडरमध्ये गाडी, 1248 सीसीचं इंजिन येतं या गाडीचं. DDIS diesel engine. एक्साईडची बॅटरी दिलेली, न्यू अशी बॅटरी आहे. दुसऱ्या साईडचा ॲप्रॉन बघा तुम्ही, एकदम ओरिजिनल असं ॲप्रॉन दिलेलं आहे. कुठेही असं काम केलेलं नाही गाडीला. पूर्ण ओरिजिनल सील टू सील गाडी आहे. कुठं टचअप वगैरे नाही आहे गाडीला.
पाहू शकता, एकदम ओरिजिनल अशी गाडी. ज्याला पण कोणी इंटरेस्टेड असेल घेण्यास, त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे. गाडी तुम्हाला संगमनेरमध्ये बघायला भेटेल. माझा मोबाईल नंबर आहे 9225735005. KALAVATI MOTORS Sangamner. Back side तुम्ही पाहू शकता, पूर्ण डिक्की वगैरे एकदम ओरिजिनल आहे. एकदम व्यवस्थित गाडी अशी घेऊन एकही रुपये तुम्हाला खर्च करायचा नाही. गाडीला इंजिनला पण कुठे पानं लावलेलं नाही. पूर्ण 5 लाख किलोमीटरपर्यंत तुम्हाला टेन्शन नाही. गाडी जो पण गाडी घेईन त्याला एक रुपये खर्च करायची गरज नाही गाडीमध्ये. Ertiga VDI model आहे, पाहू शकता. ABS anti brake system गाडीला इन्स्टॉल आहे. पूर्ण गाडी अशी एकदम चकाचक अशी गाडी. जो पण इंटरेस्टेड असेल तो डायरेक्ट कॉल पण करू शकतो मला. पूर्ण शोरूम कंडिशनमध्ये गाडी ठेवलेली पहिल्या मालकाने. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. अजून दुसरी कोणती गाडी लागत असेल तर तुम्हाला भरपूर प्रमाणात गाड्या आहे माझ्याकडं. डायरेक्ट कॉल करून इन्क्वायरी पण करू शकतात. गाडीचे टायर पण बघा, एकदम अशी न्यू ब्रँड कंडिशनमध्ये टायर आहे. धन्यवाद.